महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर तालुक्यातील काष्टी शाळेत दिवाळीच्या निमित्ताने मिठाई, शैक्षणिक साहित्य वाटप आणि व्हेज बिर्याणी मेजवानी. शहापूर तालुक्यातील दडखण येथील जिल्हा परिषद शाळा काष्टी येथे दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ओम शिवसाई प्रतिष्ठान सायन मुंबई या सामाजिक संस्थेमार्फत विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा व समाधानाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शैक्षणिक साहित्य, क्रीडा साहित्य, शाळेसाठी कपाट, लायब्ररी कपाट, ऑफिस टेबल, थोर पुरुषांच्या फोटोंच्या फ्रेम, फळे तसेच सर्व ग्रामस्थांना व महिलांना कपडे आणि साड्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक श्री सचिन सारंगधर यांच्या मार्गदर्शनाखाली ईशस्तवन, स्वागतगीत आणि देशभक्तीपर गीत सादर करून केले. विद्यार्थ्यांच्या सुंदर सादरीकरणाने उपस्थित पाहुण्यांची मने जिंकली. त्यानंतर शैक्षणिक व शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. पाहुण्यांनी शाळेतील सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ आणि महिलांना दिवाळी फराळ, मिठाई बॉक्सचे वाटप करून दिवाळीचा आनंद अधिक गोड केला. ओम शिवसाई प्रतिष्ठान ही संस्था गेल्या नऊ वर्षापासून काष्टी शाळेत विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम सातत्याने राबवत असून त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खरेदी करावे लागत नाही, हेच या संस्थेच्या कार्याचे खरे यश मानले जात आहे. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून श्री सहदेव मारुती गायकवाड, अध्यक्ष ओम शिवसाई प्रतिष्ठान उपस्थित होते. तसेच श्री लक्ष्मण शांताराम रावळाने, श्री मुकेश जरीवाला, राज सा साहेब ननावरे, माननीय माननीय अध्यक्ष ओम शिवसाई प्रतिष्ठान श्री प्रशांत साहू, श्री संतोष गोसावी, श्री नवनाथ निकम, अध्यक्ष आदर्श स्टॉल लायसन्स होल्डर्स असोसिएशन, सौ कल्पनाताई पानगा अध्यक्ष आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात ज्येष्ठ समाजसेवक श्री राजसाहेब ननावरे यांचा मोलाचा वाटा राहिला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री सचिन सारंगधर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ आणि महिलांनी व्हेज बिर्याणीचा मेजवानीचा आनंदाने स्वीकार केला, दिवाळी साजरी केली. समाजहिताचे कार्य सातत्याने करणाऱ्या ओम शिवसाई प्रतिष्ठानच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.